भाजपचे आमदार नरेंद्र मेहता यांनी मराठी द्वेष्ट्या व्यापाऱ्यांची पाठराखण केली. मीरा रोडमध्ये मराठी बोललं नाही म्हणून मारहाण केली तर खपवून घेणार नाही असं म्हणत नरेंद्र मेहतांनी थेट मनसेला इशारा दिला. त्यावर आता sandeep deshpande आक्रमक झालेले आहेत.
मराठी भाषेचा सुद्धा अभिमान आहे, महाराष्ट्राचा सुद्धा अभिमान आहे. अशा चुकीच्या गोष्टीला आम्ही पाठिंबा देत नाही. मी परत सांगतोय, मारहाण करत असेल तर त्याला अशा प्रकारचा त्यांच्या बाजूने मला उभं राहणं, तेही माझे मतदार आहेत. ते कुठल्या समाजा कुठल्या जातीपेक्षा ते मतदार आहे, या राज्याचे रहिवासी आहेत, त्या शहराचे रहिवासी आहे. त्यांनी चूक केली असेल तर तक्रार करा ना, पोलीस आहे, कोर्ट आहे, इतर माध्यम आहे, पण तुम्ही जाऊन डायरेक्ट मारहाण करणार त्याला कोणी खपवून घेणार नाही.
मीरा भाईंदरचा वाद पेटवण्यासाठी भाजप जोरदार प्रयत्न करते असं वाटतंय का?
नाही, काही सुरेश आणि नरेश ज्यांना श म्हणता येत नाही ते लोक प्रयत्न करतायत. माझं या नरेश, परेश, सुरेश यांना सगळ्यांना सांगणं आहे, आपल्या चड्डीत राहायचं.